नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत आपण सर्वजण करत आहोत. अतिशय भक्तिभावाने श्रद्धेने आपण हे व्रत करतो. बघा, जेवढं महत्त्व या गुरुवारच्या गुरुवारच्या पूजेला आहे, मांडणीला आहे, तेवढंच महत्त्व या गुरुवारच्या पूजेच्या उद्यापनाला सुद्धा आहे. तर आता हेच उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे, कसं करायचं आहे याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर मग अमावस्येला आपण उद्यापन करावं का? त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी कोणाला जर बाहेरगावी जायचं असेल, काही अडचण असेल तर अशा वेळी त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता नाही आलं तर मग कधी उद्यापन करायचं? काहींना बघा या या दिवशी जर सुतक असेल किंवा मासिक अडचण आली, मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, तर उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्यांच्या घरी उपवास सोडावा का? त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी जर भेटल्या नाही तर मग आपण काय कसं करायचं देवीला? त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला तर एक गुरु एका गुरुवारी कधी आम्ही बाहेर गावी गेलो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे आहेत? तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण आपल्याला चार गुरुवार महालक्ष्मीचे व्रत करायचे आहे. आता प्रत्येक महिले महिलेचा अडचणीमध्ये जर एखादा गुरुवार जात असेल किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावं लागत असेल, त्यामुळे तिला पूजा मांडणी करता नाही आली, परंतु तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि जरी तुम्हाला पूजा मांडणी करता नाही आली तरी सुद्धा तो गुरुवार तुम्हाला या चार गुरुवारामध्ये धरता येत असतो. आपण बघा मंडळी, आपण या दिवशी पूजा मांडणी जरी नाही केली, व्रत नाही केलं तरी एखाद्या महिलेला एखादा गुरुवार अडचणीमध्ये जातो. मग अशा वेळेस तुमचा जर एक मधला गुरुवार जर अडचणीत गेला असेल तरी देखील आपल्याला या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण ह्या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. तर बघा, आता दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे हे पाहूया. बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग आता उद्यापन कधी करावं? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा अठरा तारखेला आलेला आहे आणि अठरा तारखेला चौथा गुरुवार असणार आहे, तर मग याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे लागत आहे. बघा, अठरा तारखेला अमावस्येचा प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तर रात्री म्हणजे एकदम मध्यरात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे शुक्रवारच्या पहाटे अमावस्या लागत आहे.
आणि बघा, त्यामुळे ही अमावस्या एकोणवीस तारखेला धरली जाणार आहे आणि वीस तारखेला ही अमावस्या सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अशा वेळेस आपण बिनधास्तपणे मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन करत असताना अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण तीनही गुरुवार आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावाने श्रद्धेने विश्वासाने आपण जशी पूजा केलेली आहे, तर त्या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा मांडणी सर्व काही करून घ्यायचं आहे. katha वाचायची आहे, आरती करायची आहे, सायंकाळी आपल्याला नैवेद्य दाखवून उद्यापन करायचं आहे. तर बघा, उद्यापन हे शक्यतो सायंकाळीच दिवे लागणीच्या वेळी तिन्ही सांजेलाच आपल्याला करायचं आहे, ज्यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते. तर बघा, आता उद्यापनासाठी म्हणजे गुरुवारी आपल्याला शक्य असल्यास तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता, गोडाधोडाचा जो आपल्याला शक्य होईल यथाशक्ती आपल्याला नैवेद्य करायचा. आता बघा, आपल्याला उद्यापनासाठी पाच, सात, अकरा कुमारिकांना किंवा सुवासिनींना आपल्या घरी बोलवायचं आहे. त्यांना यथाशक्ती आपल्याला देवी स्वरूप मानून त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे, त्यांचा आदर करायचा आहे. आल्याच्या नंतर त्यांना आसन द्यायचं आहे बसायला, नंतर त्यांना हळद कुंकू लावायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये गहू किंवा तांदूळ तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर व्रतकथेची एक एक पुस्तकाची प्रत आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यावरती एक एक फूल, गुलाबाचं फूल किंवा गजरा, वेणी तुम्ही त्यामध्ये त्यांना देऊ शकता. पान सुपारी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादी भेटवस्तू सुद्धा त्यांना देऊ शकता. केशरयुक्त दूध आपल्याला त्यांना द्यायचं आहे. जर यथाशक्ती बऱ्याच ठिकाणी बघा या दिवशी सुवासिनींना जेवणही दिलं जातं. जर तुमची इच्छा असेल तर सुवासिनींना तुम्ही जेवणही देऊ शकता. बघा, आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी जेवढं घडेल तेवढं त्यांना देण्याचा प्रयत्न करायचा आहे. मात्र बघा, तुम्हाला जे करणं शक्य होईल तेवढं करा, पण आनंदाने आपल्याला या दिवशी उद्यापन आपल्या घरी करायचं आहे. आणि बघा, काही ठिकाणी उद्यापनासाठी पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, तर त्यांनी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनीला बोलवून तिच्या आपल्या घरी आणून तिचा व्यवस्थित असा मान सन्मान केला, तिला हळद कुंकू, फळं, पुस्तिका, कोणती भेटवस्तू एकीला जरी दिली तरीही चालतं. बघा, तुमच्या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. पण नाहीच काही मिळालं तर सुवासिनींना किंवा कुमारिका तुम्ही तुमच्या जर नाही मिळालं तर तुमच्या घरामध्ये असलेल्या एका मुलीला सुद्धा तुम्ही देवी स्वरूप मानून तिचा अगदी याचप्रमाणे मान सन्मान करून तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. बघा, आपल्याला या दिवशी ब्राह्मणाला शिदा शिदा द्यायचा आहे, वस्त्र किंवा दक्षिणाही या दिवशी देऊन त्यांचा नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर बघा, परत दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून सुचिरभूत होऊन आपल्या देवीला हळद कुंकू वाहून दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवीला आरती करायची आहे आणि नंतर आपल्या हातात हाताने आपल्याला जो कळत न कळत झालेली ज्या काही चुका आहेत त्या चुकेबद्दल आई भगवतीला, देवीला, महा महालक्ष्मीला आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि तुझे वास्तव्य आणि तुझी कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावाने देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा मंडळी, या या दिवशी एखाद्या स्त्रीला जर कधी काही अडचण आली तर अशा वेळेस तुम्ही उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातील इतर कोणाला तरी करायला सांगायची आहे, मांडणी करून घ्यायची, katha ऐकायची आहे आणि आपण आलेल्या ज्या काही सुवासनी आपल्याला बोलवतो तर त्यांना हळदी कुंकू, एक फळ आणि आपल्या घरातील एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला दि द्यायला सांगितलं तरी देखील अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता शेवटच्या गुरुवारी. बघा मंडळी, कुठलीही देवाची गोष्ट करत असताना आपली भावना, आपला भाव महत्त्वाचा असतो, तर त्यामुळे श्रद्धेने जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुमच्या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. आणि बघा, आता ज्यांना मासिक धर्माव्यतिरिक्त इतर काही अडचण असेल, म्हणजे सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचणी असेल तर अशा वेळेस शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही त्यांच्या त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. जरी पुढचा पौष महिना लागत असला तरी देखील तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी व्रताचं उद्यापन करू शकता. आता ज्यांचे मध्येच एखादा गुरुवार गेलेला आहे, मग पहिल्यापासून पहिला असू द्या, दुसरा असू द्या किंवा तिसरा असू द्या, एखादा गुरुवार जर गेलेला असेल तर त्यांनी काय करायचं, देखील आपल्याला अठरा डिसेंबरला शेवटच्या गुरुवारीच आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. परंतु अठरा डिसेंबरला म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर कोणाला अडचण आली, मासिक धर्म असेल किंवा किंवा इतर काही घरामध्ये शेवटच्या गुरुवारी कोणी करणारे नसेल तर त्यांनी देखील येणाऱ्या पुढच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता काहींना असं होतं की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं असेल, इमर्जन्सी आहे, मग अशा वेळेस तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. तुम्ही तो गुरुवार कोणाच्याही इथे सोडू नका, तुम्ही तुमच्या घरी येऊनच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. आणि जरी पूजा मांडणी करता आली नाही, उद्याप तरी सुद्धा उद्यापन करता आलं नाही तरी आणि पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडा, पुन्हा पूजा पूजा मांडणी कहाणी करा आणि नैवेद्य दाखवून तुम्ही उद्यापन करायचं आहे. बघा मंडळी, आपल्याला जर का कोणी सुवासीन म्हणून जेवायला बोलवलं असेल तर अशा वेळेस बिनधास्त कुठलाही विचार न करता तुम्ही जायचं आहे, कारण ती लेडीज, ती महिला तुम्हाला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत आहे आणि त्यामुळे हे भोजन करायचं आहे. आपल्याला मनात कुठल्याही प्रकारची शंका आणू नका, तुम्ही त्यांच्या इथे जाऊन उपवास सोडला तरीही चालतो. तर बघा, परंतु बघा, तुम्ही इतर कोणाच्या ठिकाणी म्हणजे लग्नाच्या ठिकाणी किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही तुम्हाला उपवास सोडायचा नाही. आपल्या घरी दोन घास खाऊन जा आणि नंतर तुम्ही आप तिथे जाऊन थोडंसं खाऊ शकता, असं असं तुम्ही करू शकता. बघा, सवाष्ण जेवायला जेव्हा आपण जातो तर तेव्हा ते परान्न होत नाही, कोणताही दोष आपल्याला लागत नाही. मात्र उद्यापनाच्या दिवशी आप उद्यापन करणं शक्य नसेल मात्र तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्याही घरी सोडायचा नाही, तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे. कारण आपण एवढ्या भक्तिभावाने चार गुरुवार पूजा करत असतो, उपवास करत असतो, तर व्रत करत असतो, त्यामुळे आपण हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे. एक गोष्ट त्यानंतर बघा, काहींना जर सुतक असेल तर सुतकामध्ये जर तुमचे दोन गुरुवार जर गेले तर अशा वेळेस तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले दोन गुरुवार आणि त्याच्यानंतर तुम्ही पौष महिन्यातले दोन गुरुवार करून शेवटच्या गुरुवारी जो चौथा गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे आणि तोपर्यंत तुम्हाला उपवासही धरायचा आहे. प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी आरतीही करायची आहे आणि पौष महिन्यातील गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापनाचा विधी करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती की उद्या मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन कसं करायचं, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.